मित्रांनो, engel adyatmik vichardhara या संस्थेच्या माध्यमातून सर्व सभासदांचे हार्दिक स्वागत करतो. जे आतापर्यंत आमच्या संस्थेला जुडलेले त्यांचे विशेष आभार, विशेष अभिनंदन. आणि जे नवतरुण मित्र या संस्थेला जुडणारे सभासद म्हणून त्यांचे पण मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, माझं नाव जगन आहे आणि मी या संस्थेचा फाउंडर मेंबर आहे. मित्रांनो, ही संस्था स्थापन करण्याचं कारण एकच होतं मित्रांनो, का ज्या वेळेस 30 वर्ष झाले बिझनेसमध्ये किंवा मार्केटिंग या क्षेत्रात काम करत असताना बऱ्याचशा गोष्टीचं मार्केट अप अँड डाऊन बघायला मिळालं आणि त्याच्यामध्ये एक गोष्टीची कमतरता मित्रांनो हमेशा मला जाणवली आणि तिचं नाव होतं संस्था. कारण मित्रांनो, संस्थेशिवाय त्या गोष्टी शक्यच नाही. कारण तुम्ही जर बघाल तर आणि त्या संस्थेच्या माध्यमातून ते लोक सगळे एकत्र आहेत आणि एकत्र असल्यामुळे मित्रांनो ते एकत्र येऊन धंदे करतायत आणि त्याच्यामुळे काय होते, त्यांचा भरपूर फायदा झालेला आहे. पण मराठी माणसांमध्ये कुठेही अशी काही संस्था मला जाणवली नाही. मी स्वतः एवढं 30 वर्ष फिरलोय पण मला असं कुठं जाणवलं नाही. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आली का बाबा 100 लोकांनी 100 वेगळे वेगळे धंदे करण्यापेक्षा त्याच्यामध्ये 100 लोकांनी जर वेगळे वेगळे स्वतःचे वेगळे वेगळे जर धंदे जर केले तर त्याच्यामध्ये 99.99% मित्रांनो फेल होण्याचा चान्सेस असतो. पण 100 लोकांनी जर एकत्र आले आणि एक धंदा जर केला तर 1001% मित्रांनो सक्सेस होण्याचा चान्सेस असतो. म्हणून मित्रांनो या संस्थेची निर्मिती केलेली आहे. मित्रांनो, आज जवळजवळ या संस्थेचा जो पसारा आहे किंवा ही संस्थेचे जे सभासद आहे ते महाराष्ट्राच्या 36 जिल्हे आणि 211 तालुक्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये मित्रांनो पसरलेले मित्रांनो त्या तिथून ते काम करतात. आणि इथे मित्रांनो आम्ही तुम्हाला काही वेगळं देणार नाही, तुम्हाला तुमच्या जाग्यावरच काम करायचं असतं मित्रांनो. फक्त एकच आमची अट असते का संस्थेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार तुम्हाला काम करावं लागेल मित्रांनो. इथे मित्रांनो कामामध्ये आम्ही तुम्हाला काही देणार वेगळं काहीच नाही. 3 महिन्यातून एकदा, किती? 3 महिन्यातून एकदा फक्त 5 दिवस तुम्हाला आमच्या सोबत काम करायचं. बाकी इतर वेळेस तुम्ही तुमचं घरचं काम करा, तुम्ही शेती करा, तुमचं जे काही घरचे व्यवहार असतील ते करा, कुठे तुम्ही जॉबला जात असाल तिथे जा, कुठेही काम करा मित्रांनो. फक्त 3 महिन्यातून कंपल्सरी 5 दिवस आम्हाला तुम्हाला द्यावा लागतात मित्रांनो. आणि 5 दिवसामध्ये तुमची राहण्याची खाण्याची जी काही व्यवस्था आहे, चाय नाश्ता सगळ्या संस्था तुम्हाला पुरवत असते मित्रांनो. आणि ह्याच्या बदल्यात तुम्हाला एक ठराविक अमाऊंट पण मित्रांनो संस्थेकडून दिले जाते मित्रांनो. या संस्थेचं एकच काम आहे का नवतरुण बेरोजगारांना रोजगार कसा मिळून मला देता येईल. आणि मित्रांनो त्याच्यासाठी आम्ही सगळेजण मित्र एकत्र येऊन ही सुरुवात केलेली आहे मित्रांनो. या संस्थेची माहिती तुम्हाला देण्यापूर्वी ही संस्था ठाणे जिल्ह्यामध्ये लिगली रजिस्ट्रेशन केलेली आहे मित्रांनो. इथे तुम्ही बोर्डवर बघाल तर engel adyatmik vichardhara नोंदणी क्रमांक 2023ला मित्रांनो ही नोंदणी झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये मित्रांनो या संस्थेचा अध्यक्ष, ॲज the अध्यक्ष म्हणून मी स्वतः काम बघतो मित्रांनो, मी ठाण्याचा मेंबर आहे. त्याच्यानंतर ह्या संस्थेचे उपाध्यक्ष आपले विनोद दादा भोयर आहे, हे कोरपण्याचा बांधव आहे मित्रांनो हा विनोद दादा भोयर. त्याच्यानंतर या संस्थेचे सेक्रेटरी जे आहेत ते मुरलीदादा गोहन आहेत मित्रांनो, हे चंद्रपूरचे आहेत मित्रांनो, प्रॉपर चंद्रपूरला राहतात. मी ठाण्याला राहतो, विनोद दादा हे कोरपण्याला राहतात, मुरलीदादा हे चंद्रपूरला राहतात. आणि या संस्थेची जी सेक्रेटरी आहे मित्रांनो तर तिचं नाव प्रियाताई दखणे मित्रांनो, ही ताई गडचिरोलीची ताई. तर हे गडचिरोलीचे ताई या संस्थेची सेक्रेटरी. म्हणजे इथे आम्ही काय केलं, पूर्ण ट्रान्सपेशन ठेवलेलं आहे मित्र, पारदर्शकता एक ठेवलेली आहे मित्रांनो, का जेणेकरून काम करताना कुणालाही कसलाही युनिटी किंवा एकत्र किंवा हे वेगळे झाले ते वेगळे अशा काही उद्योग परत व्हायला नको किंवा त्याच्यामुळं संस्थेचं कामामध्ये अडथळा येण्याची काही गरजच नाही, म्हणून वेगळ्या वेगळ्या भागातले मित्रांनो इथं आम्ही बॉडीवर लोक घेतलेले आहेत मित्रांनो. त्याच्या पुढे बॉडी जर तुम्हाला संस्थेची वाचून दाखवायची जर ठरलं तर सोजवाना ताई बोनवटे ह्या पुण्याच्या बहिणी आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर वैशाली ताई दखणे ह्या गडचिरोलीच्या ताई आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आमचे सुभाष सोनुले हे जे आहे हे गडचिरोलीचे सल्लागार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर उमेश निकम हे पण ॲडव्होकेट आहेत गडचिरोलीचे मित्रांनो, हे सल्लागार आहेत. त्याच्यानंतर दिलीप दुर्गे, उत्तम चौधरी मित्रांनो, हे उत्तम चौधरी पण मित्रांनो चंद्रपूरचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर दिलीप भाऊ दुर्गे हे नागपूरचे मेंबर आहेत मित्रांनो, बॉडीवर संस्थेवर काम करतात बॉडीवर. त्याच्यानंतर नागोबा टोंगे हे कोरपण्याचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तात्यासाहेब भडकुंबे हे पालघरचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर अनंतराव निंबाळकर हे बुलढाण्याचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर राजू कांबळे हे अहमदनगरचे मेंबर आहेत मित्रांनो, राजू कांबळे. त्याच्यानंतर मारुती बोबाटे हे चंद्रपूरचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर साईनाथ पाल हे गोडपिंपरीचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर अनंत चतारे हे मूलचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर नंदू आत्राम, त्याच्यानंतर हे वर्ध्याचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर अंकुश शिवणकर हे गोडपिंपरीचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो श्रीकांत गौरकर हे अमरावतीचे मेंबर आहेत मित्रांनो, श्रीकांत गौरकर. त्याच्यानंतर मित्रांनो दत्तात्रय उरकुडे हे वर्ध्याचे मेंबर आहेत, दत्तात्रय उरकुडे हे जे मेंबर आहेत ते वर्ध्याचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर दुर्योधन सोनुले हे चिमूर मोकासा इकडचे मेंबर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आमचे नंदू आत्राम भाऊ यांनी पण खूप संस्थेसाठी चांगलं काम केलेलं, मी त्यांचं विशेष स्वागत करतो मित्रांनो. या संस्थेच्या माध्यमातून एकच काम आहे मित्रांनो, का जे बेरोजगार आहेत त्या बेरोजगार तरुणांना रोजगार कसा मिळवून देता येईल हा मित्रांनो प्रामाणिक आम्ही प्रयत्न केलाय. आणि जे आमचे सभासद आहे यांना हेल्थफुल म्हणजे आरोग्य रहित जीवन, आनंदी जीवन कसं जगायचं हे मित्रांनो आम्ही शिकवणार आहे. आम्ही मित्रांनो आता रोगाविषयी हा काही व्हिडिओ नाहीये, पण येणाऱ्या काळात आजार बरा व्हायला एकही रुपया खर्च लागत नाही, त्याच्यासाठी आम्ही वेगळे व्हिडिओ करू किंवा आमच्या सभासदांसाठी एक झूम मीटिंगवर वेगळी ऍक्टिव्हिटी आम्ही देणार आहे. मित्रांनो जास्तीत जास्त सभासदांना मला नम्र विनंती, हात जोडून पाया पडून विनंती आहे का मित्रांनो, एक कॉल तुमच्या आयुष्याला बदलू शकतो मित्रांनो, एक कॉल. आणि इथे मित्रांनो बोलले ना का झूम मीटिंगच्या माध्यमातून आम्ही सर्व मित्रांना कसा धंदा करायचा, काय करायचा, एकत्र येऊन काय करायचं, येणाऱ्या काळात काय बदल होणार आहेत, आता सध्या आम्हाला काय दक्षता घ्यायला पाहिजे. मित्रांनो एक सिंपल तुम्हाला एक्झाम्पल देईल मित्रांनो. मी अहमदाबादला आहे ना एका समाजाच्या मीटिंगमध्ये गेलो होतो. एका समाज, पर्टिक्युलर समाज, त्याच्या मीटिंगमध्ये, आता त्यांचं नाव वगैरे मी काही घेत नाही, बरं नाही वाटत आहे मित्रांनो. तर तिथे मी बघितलं, माझ्याकडे पण कॉन्ट्रॅक्ट होते बिल्डिंगचे, डेव्हलपमेंटचे. एक साईट मला त्याच्यातलं एक वेंडरशिपचं कॉन्ट्रॅक्ट मला मिळणार होतं. ज्यावेळेस मित्रांनो मी तिथे गेलो, त्यांनी माझी राहायची खायची सगळी सोय केली मित्रांनो अहमदाबादमध्ये. मुंबईवरून ज्यावेळेस मी अहमदाबादला गेलो त्यांनी सगळी माझी सोय केली. आणि दुसऱ्या दिवशी मित्रांनो ज्यावेळेस मी त्या हॉलमध्ये पोहोचलो तर तिथे मला एक लक्षात आलं का मित्रांनो, सगळे लोक स्टेजवर त्यांचे बॉडी मेंबर बसले होते मित्रांनो. बॉडी मेंबर जे संस्थेचे, आता जी ही बॉडी आहे ना, असं एक त्यांचं इव्हेंट होतं मित्रांनो. आणि जवळजवळ तिथे त्यांचेच लोक होते सगळे, म्हणजे त्या समाजाचे किंवा त्यांच्या रिलेटेड मधलेच लोक होते मित्रांनो. आणि मुंबईमध्ये एका मोठ्या टावरची डील झाली मित्रांनो. तिथे मी स्वतः त्या प्रोग्रामला मी हजर होतो. मी आयुष्यात मित्रांनो पहिल्यांदा असं बघितलं, आयुष्यात कधीच असं बघितलं नव्हतं, असा काय युनिटी बिझनेस आहे. आणि जवळजवळ ही गोष्ट मित्रांनो 4-5 वर्षाच्या आधीची मित्रांनो ही गोष्ट आहे मित्रांनो. त्यावेळेस मी बघितलं का एक प्रोजेक्टवर एका संस्थेने 240 करोड रुपये लावले मित्रांनो. ही माझ्यासाठी लय मोठी गोष्ट होती का एका प्रोजेक्टवर बिना बँक लोन देता 240 करोड एका संस्थेने लावले. आणि त्याचं काय होतं, त्या संस्थेने ज्या प्रोजेक्टवर लावले ते जवळजवळ 3-4 टावर होते मित्रांनो. त्याच्यामध्ये जवळजवळ 450 ते 500 करोडचा धंदा होणार होता. त्याच्यामधली मूळ मुद्दल 250 करोड रुपये संस्थेला रिटर्न जाऊन 50-50 काय एक्स्ट्रा करोड रुपये ते संस्थेला मिळणार होते. आणि बाकीचे जे सगळे पैसे हे त्यांच्या समाजाच्या लोकांना कामाला दिले होते मित्रांनो. आणि मला एकदम मी शॉर्ट झालो मित्रांनो. आता मला एक सांगा, बिल्डिंग बनवायचं काम पण त्यांच्याच लोकांनी घेतलं. त्याच्यानंतर पाईप सप्लाय त्यांचंच काम आहे. रेती, सिमेंट, वाळू जे सप्लाय करणारे टावरला ती त्यांचीच माणसं आहेत. वायरिंग, पायपिंग, नळ ह्या ज्या गोष्टी आहेत ते त्यांच्याच लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिलं. त्याच्यानंतर लादी, स्टाईल ह्या पण कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याच लोकांना दिलं. त्याच्यानंतर वायरिंगचं, कलरिंगचं, फिनिशिंगचं, गार्डनची ही सगळी कामं मित्रांनो त्यांच्याच लोकांना दिले मित्रांनो. तिथल्या तिथं सेल झाला मित्रांनो तो पूर्ण. आता मित्रांनो काय झालं का त्याच्यातला एक कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला. ह्या सगळ्या कम्युनिटीमध्ये मराठी माणूस मी एकटाच होतो मित्रांनो. एक छोटासा त्याच्यातला पार्ट मला मिळाला मित्रांनो. बाकीचे सगळे पार्ट त्यांनी त्यांच्या लोकांना वाटून दिले मित्रांनो. आणि आता खाली जे उरला असेल ना तर तो फक्त कामगार उरला मित्रांनो. मग कामगार तुमच्या आमच्यासारखी जी माणसं शहरात येतात त्यांना वाटतं कॉन्ट्रॅक्टर व्हायला पाहिजे, दुकान टाकलं तर लादी सप्लायर व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, स्वतःचा हार्डवेअर टाकायला पाहिजे. पण असं काही एक होत नाही. आपण जरी टाकलं तरी आपला धंदा चालत नाही. का तर त्यांचा पूर्ण 500 करोडचा सेल त्यांनी अहमदाबादला बसून तिथेच केलेला आहे मित्रांनो. आणि तिथे मित्रांनो मी त्या दिवशी जागा झालो आणि बोललो, आता एकट्याने काय करून जमणार नाही, तर एकत्र यावं लागल. ज्यांना धंदे करायचे त्यांना एकत्र आणावं लागल आणि एकत्र आणून एक चेन बनवून सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केले म्हणजे कंझ्युमर टू कस्टमर पर्यंत जर आम्हाला पोहोचता आलं तर आम्ही एक चांगल्या पद्धतीचा धंदा करू शकतो. आणि याच्यासाठी मित्रांनो मला आर्थिकतेपेक्षा जास्त मानसिकतेची गरज आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती केली का जास्तीत जास्त मित्रांनी सभासद व्हा. माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो 9769796065 हा मित्रांनो माझा नंबर आहे. डबल मी रिपीट करतो, 9769796065. मित्रांनो ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि जर काही तुम्हाला वाटत असेल का बाबा कुठेतरी काहीतरी थोडाफार बदल आम्हाला घडवायचा आहे, कुठेतरी काहीतरी आम्हाला स्वतःचं काहीतरी निर्माण करायचंय, तर एकदा मित्रांनो एक कॉल तुमचं जीवन बदलू शकतो. इथली कुठली मित्रांनो ही काही कोणती चेन मार्केट नाही किंवा ही कोणती MLM market नाही किंवा हे काही असा चुकीच्या पद्धतीचा हा काय प्लॅटफॉर्म नाही मित्रांनो. एकत्र या, एक लिगली धंदा करू आणि थोडी थोडी शेअरिंग सगळे लोक आपण वाटून घेऊ. मित्रांनो एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा सर्व माझ्या सभासदांना किंवा जे आता जे माझ्याकडे जॉईन झालेले सभासद त्या सर्व सभासदांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि जे नवीन सभासद काही मुले असतील मुली असतील, जे काही सभासद नवीन तयार होणार आहेत तर त्या सर्वांना मी एक नवीन आशा देऊ इच्छितो. मित्रांनो येत राहा आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून तुमच्या जीवनाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.